भांडणाचा राग मनात ठेवून हत्या केल्याप्रकरणी आरोपीस आठ वर्षाची सक्त मजुरी व पाच हजार रुपये रकमेच्या द्रव्यदंडाची शिक्षा. मौजे बुरुमखान आदिवासीवाडी, तालुका अलिबाग गावचे हद्दीत भांडणाचा राग मनात ठेवून अजय संतोष वाघमारे यांनी हत्या केल्याप्रकरणी सोमवार दिनांक पाच जानेवारी रोजी आरोपी राहुल उदय वाघमारे यास माननीय प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश आर डी सावंत यांनी महत्त्वपूर्ण निकाल दिला. सदर खटल्यात आरोपी यांच्यावर भादवी तीनशे दोन या कलमाअंतर्गत गुन्हा दाखल होता. त्याप्रमाणे भादवी कलम तीनशे चार ऑब्लिक दोन नुसार न्यायालयाने आरोपीस दोषी पकडून आठ वर्षाची सक्त मजुरी व रुपये पाच हजारच्या द्रव्यदंड अशी शिक्षा ठोठावली आहे. याबाबतची थोडक्यात हकीकत अशी की वरील गुन्हा हा दिनांक बावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी वीस वाजण्याच्या सुमारास बुरुमखान आदिवासी वाडी, तालुका अलिबाग या गावच्या हद्दीत घडला असून यातील फिर्यादी अर्चना अजय वाघमारे यांचे सासरे संतोष बाळू वाघमारे व आरोपी यांच्यामध्ये शाब्दिक वाद होऊन भांडण झाले होते. सदरचे भांडण सोडवण्यासाठी फिर्यादी यांचे पती अजय संतोष वाघमारे हे गेले असता आरोपी यांनी अजय वाघमारे याचा गळा दोन्ही हाताने पकडून त्यांना खाली पाडून त्यांच्या अंगावर बसून गळा जोराने आवळून व पोटावर तसेच छातीवर गुडघ्याने मारून फिर्यादी यांचे पती यांना जीवानिशी ठार मारले. हे माननीय न्यायालयासमोर सिद्ध झाले आहे. त्यानुसार माननीय न्यायालयाने आरोपी राहुल उदय वाघमारे यास भादवी कलम तीनशे चार ऑब्लिक दोन प्रमाणे माननीय न्यायालयाने आरोपीस दोषी पकडून त्यास आठ वर्षाची सक्त मजुरीची व रक्कम रुपये पाच हजार अशी शिक्षा ठोठावली आहे. सदर प्रकरणात फिर्यादी यांनी अलिबाग पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवली असता या प्रकरणी सदर केसचा अलिबाग पोलीस स्टेशनचे श्री बी बी फारणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, अलिबाग पोलीस ठाणे, श्री सचिन कुलकर्णी, सहाय्यक पोलीस निरीक्षक, अलिबाग पोलीस ठाणे, सध्या नागोठणे पोलीस ठाणे व त्यांच्या सहकार्यांनी जलद गतीने तपास पूर्ण करून मोलाचे सहकार्य केले. सदर खटल्यात शासकीय अभियोक्ता संतोष पवार यांनी एकूण बारा साक्षीदार तपासून दमदार युक्तिवाद केला. त्यामध्ये फिर्यादी साक्षीदार सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी, सहाय्यक पोलीस निरीक्षक, अलिबाग पोलीस ठाणे यांची साक्ष मे कोर्टासमोर महत्त्वपूर्ण ठरली. तसेच पैरवी कर्मचारी पोलीस हवालदार एकवीस चव्वेचाळीस श्री सचिन खैरनार, पोलीस हवालदार तेवीस बावन्न प्रवीण पाटील, पोलीस उपनिरीक्षक श्री सुनील डोंगे, पैरवी अधिकारी यांचे मोलाचे सहकार्य ठरले.
Police of India news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.